हाय, तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की तब्येत खूप बरी नव्हती. 4 ते 5 दिवस झाले व्हिडिओ पण येत नाही आहेत आपल्या याच्यावरती, कारण तब्येतीमुळे. तर आज म्हटलं चला फ्रेश होऊन सुरुवात करायलाच हवी. पणामध्ये तरी मला तरी असं वाटतं की तुमच्यासोबत नेहमी मी ज्या वेळेस येईल तर असं फ्रेश आणि व्यवस्थित असेल तेव्हाच मी व्हिडिओची एडिटिंग किंवा व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर येईल असं तरी मला वाटतं. म्हणून मग मी इतके दिवस झाले व्हिडिओ वगैरे काही शूट वगैरे केलेलं नाही आहे. पण आजारी पडायच्या अगोदर थोडंफार मी जे शूट केलेलं होतं ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच राहील. मँगो आईस्क्रीम वगैरे असं बनवलेली होती, त्याची पण रेसिपी आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. तेही मला काही जमलं नाही दाखवायचं, कारण खूप बरं वाटत नव्हतं, हिंमतच होत नव्हती काही करावीशी, म्हणून 4 ते 5 दिवस आरामच केला नुसता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येताना सामान घेऊन आलेले होते. शेंगा आहेत भुईमुगाच्या, गाजर, काकडी आहे, कोथिंबीर आहे. आता हे सगळं अगोदर धुवून घेते, दूध तापायला ठेवून देते अगोदर. सर्वात अगोदर दूध जे आहे ते तापवायला ठेवून देते. दूध तापेपर्यंत मग माझी जी बाकीची जी कामं आहेत, जे भाज्या वगैरे आणलेल्या होत्या ते धुवून होऊन जाईल म्हटलं, त्यामुळे सर्वात अगोदर दूध तापवायला ठेवते. नेहमी मी दूध तापवताना कमी गॅसवरच ठेवते आणि जो लहान गॅस असतो ना त्याच्यावरच ठेवते, कारण कामांच्या गडबडीमध्ये आपलं लक्ष असलं नसलं तरीही मग काही दूध त्याच्या त्याच्या तापत राहतं आणि उतू पण जात नाही आणि वाया पण जात नाही आणि आपला गॅस वगैरे पण खराब होत नाही. त्याच्यामुळे मग मी कधीही मला दूध तापवायचं असलं ना तर कमी गॅसवरच ठेवते. आणि त्यानंतर मग मी थोडं मला खोकला वगैरे पण येत होता ना, तर मग गरम पाणी ठेवलं तापवायला आणि ते पिऊन घेतलं सर्वात अगोदर. आणि ज्या भुईमुंगाच्या शेंगा आणलेल्या होत्या ओल्या भाजून वगैरे खाण्यासाठी, तव्यावरती भाजून भुईमुगाच्या शेंगा खूप छान लागतात. तर मग त्याच्यासाठी मग त्या अगोदर स्वच्छ करून घेतले. त्यांच्यामध्ये पण खूप सारी माती असते आणि कुठलीही भाजी वगैरे असो किंवा काही असो, अगोदर आणल्या आणल्याच जर स्वच्छ वगैरे करून व्यवस्थितच त्याला धुवून पाणी वगैरे नितरून झाल्यानंतरच मग आपण फ्रीजमध्ये ठेवली तर भाजीपाला पण व्यवस्थित राहतो, लवकर खराब पण होत नाही आणि नंतर आपल्या लक्षात असलं नसलं धुवायचं तरी पण मग आपल्याला चालून जातं. म्हणून जेव्हाही कधी आपण भाजीपाला आणला तर मग सुरुवातीला अगोदर स्वच्छ पाण्याने चांगला त्याला मस्त धुवून वगैरे ठेवते फ्रीजमध्ये. गवती चहा आणलेला होता. गवती चहा तर पावसाळा असला की तर मग चहामध्ये गवती चहा जर असली टाकायला तर मग चहाची टेस्ट एकदम छान होते. मला तर गवती चहाचा चहा खूप आवडतो, त्याच्यामुळे मग गवती चहा आणलेली होती, ती धुवून घेतली मस्त. खरं तर उन्हाळा आहे पण अख्खा मे महिना असाच पाऊस आणि याच्यामध्येच गेलेला आहे, कारण अजून पावसाला खूप उशीर होता पण पाऊसच थांबत नाही आहे इकडे. पण आजसुद्धा सकाळपासून झिमझिम झिमझिम आमच्या इकडे पावसाची वातावरण चालूच आहे, सतत पाऊस येतो आहे आणि पावसामुळे मग हे असं तब्येत वगैरे खराब होते, सर्दी खोकला ताप सगळीकडेच चालू आहे वातावरण खराब असल्यामुळे, त्याच्यामुळे होतच राहतं. तर सगळं झाल्यानंतर मग अगोदर आता नाश्ता करायच्या आधी म्हटलं किचन वगैरे चांगलं स्वच्छ करून घेते, पाण्याचे शितळे वगैरे उडलेले किंवा रात्रीचं किचन तसंच न ठेवता मी सकाळी उठल्यानंतर त्याला अगोदर स्वच्छ असं पुसूनच घेत असते. त्याच्यामुळे मग किचन असं पुसून घेतलं आणि आता मला नाश्त्यासाठी बनवायचा होता मुंगाचा चिल्ला. त्याच्यासाठी मग मूंग जे आहेत ते मी एक दिवस अगोदर पाण्यामध्ये भिजत घालून मोड आणण्यासाठी ठेवलेले होते. मस्त छान असे मोड आलेले होते, तर एवढे काही मला लागणार नव्हते, मग बाकीचे काढून ठेवले आणि बाकीचे जेवढे मला लागणार होते ते आता इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले चांगले. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, खूप सारा लसूण घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे भरपूर सारी. ताजीच आणलेली होती आणि भरपूर होती, कोवळी होती म्हणून मग मी थोड्याफार काळ्या पण घेतल्या कोथिंबीरच्या त्याच्यामध्ये आणि मोड आलेले मूंग घेतलेले आहेत. सगळं मिश्रण मिक्सरमध्ये असं व्यवस्थित छान बारीक असं वाटून घेतलेलं होतं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ओवा ज्या आहेत त्या मस्त अशा हाताने छान क्रश करून घालते आणि थोडंसं त्याच्यामध्ये बेसन पीठ घालते. बेसन पीठ घालून झाल्यानंतर छान एकजीव त्याला असं करून घ्यायचं आहे. रवी घेतली मी, कारण बेसन पिठाच्या गाठी तयार होतात, म्हटलं याच्याने व्यवस्थित मिक्स होऊन जाईल म्हणून मग एकदा रवीने असं व्यवस्थित असं फिरवून घेतलं, जेणेकरून बेसन पिठाच्या गाठी ज्या आहेत त्या सगळ्या मुडून जातील त्याच्यात म्हणून. तर अशा पद्धतीने बॅटर तिथं तयार करून घेतलेलं आहे. आता अगोदर म्हटलं चटणी तयार करून घेते आणि मग जे मुंगाचा जो डोसा म्हणा किंवा चिल्ला म्हणा तो तयार करायच्या अगोदर मग चटणी तयार करून घेतली. तरी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, लसूण घातलेला आहे आणि जिरं, चवीनुसार मीठ आणि अर्धा निंबू मी ते बिया काढून घेतलेल्या होत्या त्याच्यातल्या, आता तो पिळून घेते छान आंबट होण्यासाठी चटणी. आता कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. आता एका भांड्यामध्ये काढून घेते.
ओलं खोबरं जे होतं ते नारळ पाणी आणलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जी मलाई निघालेली होती ती जरा जास्त घट्ट होती. तर मग इतकी मलाई काही कोणी खाल्लेली नव्हती, मग ती तशीच पडलेली होती. त्याच्यासाठी म्हटलं आता याची चटणी बनवून घेते. आता आपल्याला असे हे डोसे बनवायचेच आहेत, तर म्हणून मग मी अशी इथे चटणी बनवून घेतली. आता दूध आपलं छान तापून झालेलं होतं. आता खाली ठेवून घेतलं आणि तिथे तडका पॅन ठेवलेला आहे चटणीला तडका देण्यासाठी. तर तडका पॅनमध्ये अगोदर तेल घातलं, जिरे मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता घातलेला आहे. आता मस्त असा आपला चटणीला तडका देऊन झालेला आहे. छान लागत होती चटणी, आंबट वगैरे मस्त होती. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर का नारळ पाणीतली जी मलाई असते ना ती उरलेली असेल ना तर त्याची छान होते, जरा कडकवाली जर मलाई असली तर. तर चटणी तयार झालेली होती. आता इथं एका साईडला पॅन ठेवलेला आहे आणि आता मस्त असे मुंगाचे डोसे इथं उतरवून घेणार आहे मी. तर तेल लावलं थोडंसं आणि त्याच्यावरती आता डोसा उतरवते. 1-2 मिनटं त्याला वाफवून घेतलं. मस्त छान असे गरमागरम आपले मुंगाचे जे डोसे आहेत ते इथे मी आता पॅनवर उतरवून घेते. तर कोणी कोणी याला मुंगाचा चिल्ला वगैरे पण म्हणतात आणि मुंगाचा डोसा जरी म्हटला तरी पण चालेल. वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळी पद्धत असते बोलण्याची. तरी ते मस्त झाले होते छान आणि चवीला तर इतके अप्रतिम होते आणि जी त्यांच्यासोबत चटणी होती ना त्याच्यासोबत तर एक नंबर लागत होते. खरंच खूप छान झालेले होते. तर रोज रोज आपण नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. तर मग एखाद्या वेळेस मूग वगैरे भिजत घातले ना तर नाही जरी मोड आलेले मूग असले तर नुसते भिजलेल्या मुंगाचे जरी हे डोसे केले तरी पण चालतात. रात्री भिजत घालून द्यायचे आणि सकाळी उठून त्याचा अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून त्याचा जे मुंगाचा चिला आहे तो उतरवून पौष्टिक असा नाश्ता आपला इथे तयार होऊन जातो. मुलांना पण आवडतो आणि घरातल्या सगळ्यांना पण आवडतो. न आवडणारा पदार्थ असा नाही आहे. तर अधूनमधून आपल्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये असे नवनवीन पदार्थ जर बनवले तर मग खाण्यामध्ये पण आपल्याला जरा जास्त इंटरेस्ट येतो. आणि मोड आलेले जे कडधान्य आहेत ते आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत ते तर तुम्हाला माहीतच आहे. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग मी एका साईडला तवा ठेवलेला होता. म्हटलं चला अगोदर ज्या शेंगा आणलेल्या आहेत त्या ओल्या ओल्या भाजलेल्याच खूप छान लागतात, म्हणून मग मी शेंगा अगोदर इथे भाजून घेतल्या, कारण त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी एवढ्या चवीला इतक्या छान लागत नाही. ओल्या ओल्या ज्या असल्या ना तर त्यांची टेस्ट खूप छान लागते, म्हणून मग अगोदर शेंगा मी तिथे भाजून घेतल्या. आणि आता किचन वगैरे आवरायचं राहिलेलं होतं, त्या अगोदर म्हटलं कपडे जे आहेत ते धुवायला मशीनमध्ये लावून दिले. बेडशीट वगैरे धुवायचे होते, कारण मला बरं वाटत नव्हतं. मग ते अंथरूण वगैरे तसंच राहण्यापेक्षा म्हटलं सगळं हे धुवून काढलेलं बरं, तेव्हाच आजार पण जातं. त्यामुळे मग मी सगळं ते असं हे सगळं घरातलं जे काही मला धुवायचं होतं ते मशीनमध्ये लावून दिलेलं होतं धुण्यासाठी, कारण तेच तेच आजारपणाचं वातावरण घरात राहिलं ना मग तसंच वाटतं. मग जरा अंथरुणं वगैरे स्वच्छ करून झाली आजारपणातून जरा बरं वाटल्यानंतर, तर मग आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि जरा घरातलं वातावरण पण जरा प्रसन्न होऊन जातं. तर बाकीच्या ज्या शेंगा होत्या त्या मी वाफवण्यासाठी ठेवलेल्या होत्या, कारण सिद्धू आणि वेदूला आहेत ना वाफवलेल्या शेंगा आवडतात मिठामध्ये. तर मग त्या बाकीच्या मी ठेवलेल्या होत्या, त्या म्हटलं आता ह्या वाफवलेल्या शेंगा उद्या जरी वाफवल्या तरी पण चालतील. तर भांडी वगैरे किचन सगळं नाश्त्याचं आवरून झालेलं होतं आणि ओटा जो होता तो फक्त पुसून घेतला, कारण स्वयंपाक करायचा अजून राहिलेला होता. तर भांडी आवरून झाल्यानंतर संपूर्ण किचन मग इथे पुसून घेतला अगोदर आणि म्हटलं चला आता आपण आपल्या झाडांकडे जाऊन बघूया, त्यांना पाणी बिणी घालायला हवं. एवढं पाण्याची आता सध्या गरज वाटत नाही, कारण पाऊस येतो आहे, थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे बाल्कनीच्या आतमध्ये पाणी वगैरे काही येत नाही पावसाचं, पण पाणी घालावंच लागतं. पण वातावरण थंड असल्यामुळे इतकं जास्त पाणी झाडांना सध्या तरी काही एवढं लागत नाही आहे. मग पण थोडं थोडं पाणी जे आहे ते रोज घालावंच लागतं. तर आणि जास्त जोराचा जेव्हा पाऊस असला ना त्यावेळेस मात्र थोडंफार पाणी येतं इथं बाल्कनीमध्ये, त्यावेळेला ओली होते. पण आता इतका जास्त जोराचा नसल्यामुळे जास्त पावसाचं पाणी झाडांना काही भेटत नाही. तरी ते सगळ्या झाडांना थोडं थोडं करून असं पाणी मस्त घालून दिलं अगोदर आणि वरून असं पाणी शिंपडलं ना की झाडांना ना खूप छान वाटतं आणि फ्रेश दिसतात झाडं. म्हणून मी पाणी घातल्यानंतर आहे ना रोज असं त्यांच्यावरती थोडं थोडं का होईना पण पाणी शिंपडतेच, मस्त छान फ्रेश वाटतात आणि त्यांची आंघोळ पण होऊन जाते आणि पानांवरती धूळ वगैरे जी बसलेली असली ती पण स्वच्छ होऊन जाते जर वरून पाणी वगैरे शिंपडून झालं तर. तर बघा किती मस्त छान अशी फ्रेश वाटत आहेत. हे जे जेट प्लांट आहे ना ते घरात ठेवलेलं होतं, पण ते घरात मला असं वाटतं ना त्याला बाहेरचंच वातावरण लागतं वाटतं. घरात ठेवल्यानंतर त्याची जी पानं होती ती आपोआपच गळत होती, म्हणून बाहेर ठेवल्यावर ते छान झालं. आणि आपला जो नागवेलीचा वेल आहे ते पण किती छान ग्रो करतोय बघा, मस्त वाटायला लागलेला आहे आता. आणि जास्वंदीच्या झाडाला पण हळूहळू आता मस्त छान कड्या येत आहेत, येतीलच फुलं आता भरपूर सारी. तर असो. आणि मनी प्लांट तर किती बघा खालून मस्त त्याला छान असा बहरलेला आहे, मस्त उगतोय, छान वाटतं ते झाड, खूप आवडतं मला मनी प्लांटचं. तर छान वरपर्यंत गेलेलं आहे खूप सारा.
तर बाकीची जी सगळी कामं मी जोपर्यंत आवरून घेतली तोपर्यंत हे जे मशीनमध्ये लावलेले होते बेडशीट वगैरे, उशांची कवरं किंवा जेवढं काही मी लावलेलं होतं ते सगळं
धुवून झालेलं होतं. ते आता इथे मस्त छान असं वाळत घालून देते. ऊन वगैरे नसल्यामुळे ना कपडे वाळत नाही आहेत सध्या, आणि नाही तर मग सकाळी खूप लवकर मशीन लावावी लागते. लेट जर झालं तर मग कपडे वाळत नाही आणि रात्रीच्या टायमिंगला मग घरात घेऊन फॅनखाली वगैरे कपडे टाकावे लागतात. तर आळस म्हणा किंवा आजारपण म्हणा, तर आपण जोपर्यंत आपल्या स्वतःच्या मनाला तयार करून घेत नाही तोपर्यंत मात्र आपलं कुठलीच कामं होणार नाहीत असं तरी मला वाटायला लागलेलं होतं. कारण किती दिवस झाले सारखं सारखं मला माझ्याने होणार नाही किंवा असं तसं करत बसली म्हटलं, तर काहीच होत राहणार नाही आणि तसंच चालू राहणार. म्हणून म्हटलं चला आज शेवटी हिंमतच करायला हवी की जी कामं आहेत ना वेळच्या वेळी केलेलीच बरी पडतात. आपण जर म्हणत राहिलो की नको मला अजून बरं नाही आहे, अजून बरं नाही आहे, तर मग आपल्याला तसं तसं जास्त जास्त होत जातं. त्यामुळे अगोदर स्वतःला मनामधून आपण त्या गोष्टींसाठी तयार करणं तेवढंच जास्त महत्त्वाचं असतं की जेणेकरून आपला पहिला जो उत्साह असतो तो रिटर्न यायला हवा म्हणून. तर ती सुरुवात आज म्हटलं आपल्याला करायलाच हवी, कारण पॉझिटिव्ह एनर्जी हीच आपल्यासाठी खरं म्हटलं तर मग मेडिसिन आहे सर्वात महत्त्वाचं. असो तर झाडांना पाणी वगैरे घातलेलं होतं, त्याच्यामुळे बाल्कनी वगैरे तिथं अगोदर पुसून घेतली आणि बेडशीट जी होती ती धुवायला टाकलेली असल्यामुळे मग आता नवीन बेडशीट इथे टाकून घेते. तर हे जे बेडशीट आहे ना कॉटनचं नसल्यामुळे ते गोळा होऊन जातं, तर त्यासाठी इथे जे चारी बाजूला आहे ना बेडच्या गादीच्या खाली गाठ मारून अशा पद्धतीने मी ही बेडशीटला अशी पॅक करून घेते, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर बसलं वगैरे ना तर मग बेडशीट गोळा नाही होत. आणि तसंच जर टाकलं ना तर कॉटनचं नसल्यामुळे हे बेडशीट लवकर गोळा होतं. तर अशा पद्धतीने मी बेडशीटला चारही बाजूने अशा गाठी मारून घेते आणि गादीच्या खाली त्यांना व्यवस्थित असं पॅक करून सगळीकडून व्यवस्थित असं बेडशीट गादीच्या खाली दाबून घेतलं. त्यामुळे मग बेडशीट वगैरे काही आता गोळा होत नाही त्याच्यावर बसलं तरीही. तर असो ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच तुम्ही व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल किंवा अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.